पूर आलता इथं, पुराच्या पाण्यात तुम्ही कुठे गेलता हो परत राहायला पूर आल्यावर इथं?
वरी वरी चढावर चढावर जात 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 वरी पुन्हा परगावला पाण्यातनं निघून गेला इथं.
गावातच होता ना.
बर.
हो, आगाच्या पांघरुणाशी निघाला, खायला अन्न नाही, पाणी नाही, समद पाक भिजलंय, घरात काय सुद्धा राहिलं नाही.
हां. हम्म.
पाक पूर्ण म्हणजे इसूर चटणी मीठ समद समद भिजलंय, काय सुद्धा राहिलं नाही. फुटाफुटी तुटातुटी आमची पाक झाली सगळी, काहीच राहिलं नाही.
हम्म.
आम्ही अंगाच्या पांघरुणाशी आम्हाला दोन दिवस अन्न पाणी नव्हतं खायला.
बर, मग कुठं गेलता तुम्ही?
आम्ही परत इथनं आम्हाला त्या ब- बोटीनं काढलं आणि बोटीनं
भोज्याला काढलं होतं.
म- म- म्हणजे मिलिटरी आल्यावर तुम्हाला काढलं बाहेर?
पुन्हा
हा.
मिलिटरीनं काढलं आम्हाला.
बर.
मिलिटरीला आल्यावर काढलं आणि पुन्हा आमचं नातेवाईक बार्शीत न्यायला आलं आणि आम्ही बार्शीहून गेलो.
हम्म.
तीन दिवसानं आम्ही अन्ना पाण्याला भेटलो तिसऱ्या दिवशी.
बर.
हा, आम्हाला पाणी बी नाही ना अन्न बी नाही.
मग आता तुम्ही इकडे घराकडे किती दिवसांनी आला हो?
आताच आले घराकडं, आजच आला इथं घरात.
आज को आज आला? हां.
हाय हाय असं समजा पसारा असा आहे. आता काढाय चालू केलंय, तीन ठिकी धान्य टाकून दिलंय, एक ठिक भरून ठेवलंय अजून.
हां, आता ते नवरात्राचं घट उठते तर काय?
समजा तसंच आहे नवरात्राचं घट फीट समजा पाक गेलं की वाहून काय करायचं, पाक
हम्म. हां, सगळं गेलं.
हा.
गेलं. देवाऱ्यावर दिवा आरती का दिवा सुद्धा राहिला नाही, का ती देव सुद्धा राहिले नाही त्याच्यात.
बर. तो सगळं नुकसान झालंय सगळं.
पाक काही सुद्धा राहिलं नाही, एक भांड सुद्धा नीट राहिलं नाही, खायला सुद्धा भांड म्हणलं तर तेव्हा नीट
आम्हाला घालाय सुद्धा कापड नाही.
हां हां, सगळे कपडे लागतं, सगळं गेलं.
राहिलं नाही. अंगाचे हाय असे.
हा, सारं गेलं पा.
आता ही पाहुण्याचे कपडे आणले ते आम्ही घालून आलोय, पाहुण्याचे कपडे
बर. पाहुण्याचे कपडे आहेत ते.
हा.
पाहुण्याचे कपडे घालून आलोय.
हां.
काय सुद्धा घरात नाही राहिलं. तेव्हा का बुचकी ही समधी एक बचका टाकून द्यायचा राहिलाय, पाच बुचकी टाकून दिले ती धुण्याची म्या.
हम्म. हम्म. परिस्थिती खूपच गंभीर झाली आहे.
हम्म.
परिस्थिती म्हणजे आता सध्या आम्हाला अन्न पाणी आणून देते ती तेव्हा खातोय आम्ही, काय सुद्धा नाही आमच्यापाशी.
हां.
अडका सोनं नाणं पाक हाय नाही तेवढं पाण्यात गेलंय आमचं, काय सुद्धा राहिलं नाही.
हां. आता गावात लाईट बी नाही ना?
लाईट नाही.
लाईट नाही, पाणी नाही, दळायला कुठं पिठाची व्यवस्था नाही, गिरणीची कशाची सुद्धा व्यवस्था नाही.
हां. ही तार कशाची आहे? ही तार आहे, ही तार पडलेली आहे आता पावसानं.
लाईटीची आहे ही तार. हा, पोल पडलाय तिथं.
हां हां, त्याची तार आहे.
हा, पोल पडलाय तिथं, त्याची तार आहे.
इतकं भयानक होईल वाटलं होतं का?
भयानक कधीच वाटलं नव्हतं होईल असं भयानक असं, पण आम्हाला त्या दिवशी एका एकाला अटॅक येतो काय की असं वाटायचं होतं, इतकं भी भीती वाटायची आम्हाला.
हां. हां. बर.
दोन रात्र आणि दोन दिवस तर असं नुसतं चलतच होता, असं उभंच होता, कुठं अंग टाकायचं जागा नव्हती.
बर, मग कुठं तुम्ही थांबला होता ते रात्रीच्याला?
रात्रच्याला एक जणाचा बंगला थांबलंच ना हो रात्रच्याला.
हां.
ही जनावर ही पाक चालत आम्ही परगावला भोंज्याच्या रानात काढली तिकडं.
बर. किती जनावर आहे ते तुमच्याकडं?
भोंज्याच्या रानात
जनावर
वीस आहे की वीस.
वीस जनावर आहे ती, वीस
बघा ह्या का.
बर.
हा.
शेरड दोन खंडे आहे ती,
हम्म. वाहून गेली का काय? हां.
दोन चार वाहून गेली, शेरड गेली, बारकी पिली गेली,
कोंबड्या गेल्या आमच्या, शेरड
हां.
पुन्हा ह्या जरशा गाय असायच्या वासरं गेली वाहून.
गेली, कोंबड्या बी गेल्या साऱ्या पाक.
गेली का?
हा, गावरान गायचं खोंड गेलं एक वाहून.
हा.
हम्म, बर.
आम्हाला दावी बोरखंड सुद्धा पाहुण्या रावळ्याने आणू आणू टाकले ती, त्यांच्या ती जनावर लय आहे.
आ.
जनावराला बांधाय दावा सुद्धा राहिलं नाही, पाहुण्या कुंड आणू आणू टाकले.
आम्हाला पांघरा सुद्धा कापड नाही, त्या का बघा काही कापड कसे फेकले ती.
हम्म.
वाहून गेले ते.
त्या काय कोटीने माल होता, पाक वाहून गेलाय सारा.
हा.
पाक पालत्या पल्ल्या कोट्या या कोट्याने माल.
काय ह्याच्यात
कोट्या भरलेल्या होत्या धान्यानं, पाक वाहून गेले ते.
हम्म.
हो का धान्य वतू वतू काढले. हो का, हो का, कसं काय खायचं आम्ही? हो का,
पुरुषे आले सगळे.
हा वास घाण सुटली समधी.
हम्म.
कसं खायचं माणसाने, कसं राहायचं?
हम्म.
त्या कोट्या भरलेल्या होत्या, त्या कोट्या पडून त्यात माती पाणी जाऊन आता तिकडं फेकून आला भरून माल त्यातला.
बर. हम्म.
काय आता दळून आणीन म्हणलं तरी सुद्धा नाही कुणी पाहुण्या रावळ्याने दिल तेवढं दळून आहे आम्हाला आता.
हम्म. मग आता सरकार तर मदत करायला लागले की काय?
कवा करतंय काय माहिती आता मदत सरकार.
बर. हम्म.
काय लय नुकसान झाले आमचे.
तो का दोन दिवस झाले एस टी पी चालू आहे,
हम्म.
तरी
दोन दिवस झाले.
परगावून एस टी पी आणलाय,
सुद्धा गाळ निघ नाही घरातलं
बर.
इथं सुद्धा नाही, लाईट नाही.
दुसरं तरी.
आमचं लहान बाळ होत,
मग आता लाईट नाही, एस टी पी कशावर चालवता तुम्ही?
दोन कपाट फेकून दिले ती.
हे पेट्रोलवर चालू आहे.
पेट्रोलवर चालवता?
हा, ती काय चालू आहे पेट्रोलवर.
हां.
आमचं लहान बाळ किती, आमच्या बाळाची लहान बाळाची अपघात झाली.
चौका ते चौका ढेकळं त्यातलं पाकिट फेकून दिलेलं त्यात ती
हां.
हो, परगावला नेऊन ठेवलंय लहानकं बाळ,
तिकडं सारं.
हं.
चारच महिन्याचं बाळ आहे.
बर, नातेवाईकाकडे नेलं तुमच्या?
हा, नातेवाईकाकडे नेलं आमच्या, नेऊन ठेवलंय. बघा कसं कूट मीठ समजा पाक काही सुद्धा राहिलं नाही घरात आमच्या. लक्ष्मी ही समजा पाक आमचं वज वाटोळ झालंय नुसतं.
आम्हाला किट दिलं पण त्याच्या लेकराचं पाकिट एवढं सुद्धा नाही रे त्याच्यात.